आठ असले तर घ्या, दात पडलेला म्हणल्यावर राहिलं. आठ असले तर घ्या मोजून. हा, सगळं बघूनच घेतलं आपण बी. हा, आठ असले तरच घ्या आप्पा, बट्टा सुट्टा अजून माझ्याकडे. हा, आप्पा लबाड बोलू यावं. हा, शांत आहे. जय बसवेश्वरा. आठ आहेत, बस झाले.
मदत नाही की.
हा, मदत नाही तुम्हाला बी नाही मदत. हा हा, काही फरक निघाला, खोड खातर आपली भांड पडलं, सड मुख निघाला आपला. येऊ द्या धना चंद्र सोड, चांगलं चंद्र सोडा.
नाचवायचे नाही म्हैस.
नाचवायचं नाही आप्पा, म्हैस न्या. माझा आहे का तुम्ही म्हैस भरोशाने शेर बदलावी शेरभर मीठ सपाटना, शेर बदलावी शेरभर मीठ सपाटना आप्पा. हा, आणि म्हैस तुमच्या सोयऱ्याची आहे म्हणून तुम्हाला इतकी खात्री न्या. छान मुख निघाला, काय बी निघाला आपलं. हा हा, नाही आपल्या पदरात बी नाही 55-56 ला.
सोडून घेता. उगाच तसं म्हणू नका.
तुम्हाला म्हैस 62 साडे तुम्हाला 62.5 ला म्हैस घेऊन जायचे का बघा.
एवढं काठी लावून देऊ.
बघा तुमच्या बाई आप्पा 100 रुपयावर म्हैस देतो, हजार ते पैसे आणून द्या. हा, काय बी त्याचं सगळं आपण जिम्मेदार.
पैसे देऊन चालला होतो.
हा, चंद्रीच या की द्या नोट,
द्या नोट इकडं.
द्या नोट द्या ना.
मागा मागा.
म्हणा.
म्हणलं होते. 55 म्हणलं.
नाही, 55 ला मिळत नाही अहो.
काही म्हणणे.
लय बरोबर आहे म्हैस. हा, मग 60 ला म्हैस घ्यावं लागते आप्पा.
60 आणि 62 मी घेतले बी नाही. हा, घेतो.
हा, नाही मग येऊ का 10 रुपये?
घेत नाही 60ला.
बघा.
55ला घेतो.
नाही आपा, आपल्या पदरात बी नाही 55 ला.
नको आता.
नाही.
जाऊ का?
जा आपा, मी जा म्हणणार तुम्हाला, जा म्हणणार मी तुम्हाला. या लोकांनी घरच्या सांगायला तुम्हाला म्हैस लय ओरिजिनल द्यायला तुम्हाला. हा, म्हैस लागेल कशी? 4 शेर दूध दिलेली म्हैस आहे, 4 लिटर टायमाला. हा हा, नाही आपल्या बा असं आहे.
म्हणणे.
नाही.
आता लई आपाला आपाला म्हणून मारणे आता.
म्हणा.
नाही, मी म्हणणार, तुम्ही म्हणा.
दोन वरी द्या.
ते तर म्हणलो न ते का कामाचं ते?
बरं, एक वरला द्यायला का म्हणू का, घेऊ का सौदा का नको? एक वरला घ्यायला का 61 ला?
ते माझ्या वरी जाणार.
हा, बघा मग.
वरी जाणार.
हा, म्हैस गाऊन टाकली.
माझ्या म्हणा.
बघा, तुम्हाला आवडेल का?
किती म्हणले?
61,000 रुपयाला देतो म्हणलं म्हैस. सोड रे म्हैस, म्हैस सोड.
मी
56, 56 ला, 57 ला देणार म्हैस.
नाही, 56ला.
नाही.
57ला घेणार.
नाही, वडा वडा म्हैस. हे आपले आपले दादा, तिला 85.
मोठ्या म्हशी बघला.
बारकी म्हैस आहे. सागर उगं.
म्हैस बी ओरिजिनल द्यायला आपा, काय बी सर का तर मी सगळ्या जिम्मेदार आम्ही.
अजून झालेली आहे म्हैस ती.
झालेली आहे तुमच्या.
कवळी नाही.
कवळी झाल्यावर लाख द्यावं लागतात.
हा.
हा, कवळी झाल्यावर लाख द्यावं लागतात. आता म्हशीचे भाव कुठे जाणार उंच झाला. बघा तुमची इच्छा.
तुमची इच्छा.
बघा आपा.
मला काहीच म्हणणार
नाही मग बघा. नाही.
हो ना.
नाही होईल आपा. येऊ द्या बंद. तुम्हाला आज बी सांगलो, माझ्यावर अशा केलं तर तुम्हाला चांगलं होतं. माझ्या इतक्या खात्रीचा माल कुणी दिला, कुणी दिला?
तरी त्याचं म्हैस बघूनच आहे ती.
हा. म्हैस बघून सांगा तुम्हाला म्हणा.
56.
बाहेर ते म्हणू का?
नाही.
म्हैस 60 पाचशेला आवडते का?
ते नको जास्त मग.
हा, म्हैस 60,000 100ला, 60 100ला.
मी वरी नको वरी मला.
हा, मग किती देणार आहो? मध्ये किती देणार आहो?
50.
तसं राहणार मध्ये वरी.
ते वरलं मधलं म्हणला नाही, मी वरचं जाईत म्हणून सांगला फक्त.
हा.
मग मधी कसा आहे?
कोण म्हणला
सांगा पुण्या.
तो आता वरी तर जायला म्हणलं हो, मधी तर कसं आहे?
56ला मागला राव, 56ला मागला राव.
56ला मिळणार आपा.
हा.
मिळणार तुम्हाला 10-12 जणांना दिलं, कधी खर खोटं आले का?
एक ठोक सांगा मला फक्त.
हा, म्हैस एक कमीला. हा, हो का बघा. हा, आता जावा.
हा.
हा, हा, एक कमी 60ला.
ते बी
आवडलं का? आवडलं का?
देतो 57ला.
हा, 57 दिल्यात म्हैस.
हा बस हा.
हा.
ए,
हा.
सांगा आता.
जा, काय ते काय कोण माणसं
कोणते माणसं आहेत ते माझ्याच गिऱ्हाईक आहेत.
57ला देतो आता.
तुम्ही आणि काय तुम्हाला
59 म्हणला दादा.
वर रुपये बी नाही आता.
कसं बोलतोय असं म्हणल्यावर तुम्हाला?
हा, तुमच्या होत या.
57 आहे, 57 हे करणे काय तर मध्ये तर करा, वरी तर करा.
नाही नाही, आता काहीच नाही, आता नाही.
आता 200 कमी झालेली
हा.
नाही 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 नाही, आता नाही.
घाटा करून तर द्यायला.
हो.
म्हणा म्हणा तुम्ही मालधनी
दोन
जाऊ दे.
मालधनी
म्हणलो मी 59ला नाही म्हणलो मी ना.
नाही नाही, ते बोलत नाही.
हा.
आता दोघाचा अंतर थोडा आहे.
नाही, 56 म्हणत तो.
हा.
आप्पा म्हैस
56 म्हणत तो.
तुम्ही म्हणलं की त्यांनी म्हैस घेते.
म्हणा.
नाही
हा, काय बी नाही,
तुम्ही म्हणा.
नाही.
सगळ्याच तीच निघणार आहे. मामा भेदभाव नाही इथं आता.
मग आवडलं तर घेणार, घेऊ नका.
लागते.
हा, घेऊ नका मग.
द्या. आणि आता
ए! त्या बघ. हर हर महादेव. घ्या फोडून.
हजार.
आप्पासाठी दिला, फोडून घ्या. फोडून दात बघून घ्या. भांडा पडलेली माझी, सरमुखी निघाली माझी. सोड रे म्हैस.
पुढा पुढा.
दात पडलेला असला काय असला तर द्या मोठ्या बाहेर द्या.
द्या मोठं.
ते बी माणसाचं हक्काचं गिऱ्हाईक आहे म्हणल्यानं आम्ही ते म्हणला.
हा हा हा.
द्या मोठी नोट द्या.
देतो म्हणजे पैसे.
मग पैसे देऊ नका, पैसे 1000 दे द्या, 500 द्या.
हा.
हा, 500 द्या.
500 द्या.
500 द्या.
अ आप्पा
500 द्या, 500.
हा.
बाधा बाधा.
काय बी बट्टा निघाला आपला आप्पा अजून बी.
बाधा.
हा.
बाधा बाधा.
हा, घ्या फोडून घ्या. सगळं सगळं फोडून घ्या.
ते म्हणल्यावर पडणार म्हणजे हो.
फोडू बी नका, काय करा नाही हो. 4 लिटर दुधाची पैसा आहे मला. 500 द्या.
500 देतो.
एक मी 500 द्या आपा.
आता की थांब थांब. द्या किंवा 500.
काढा दिलाय, काढा बाहेर काढा.
सांगा हिच.
सोडा सोडा घे सोडा.
हे काय
बारा बारा कोण गेले पोरं.
85.